नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपलं कापूस आहे मित्रांनो. हे झाड बघू शकता चांगले आहेत मित्रांनो. हे बघू शकता काही फुलकिडा लागले मित्रांनो, काय बुरशीमुळे बी होते मित्रांनो फुलकिडा आणि हे बुरशी दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे आपल्यामध्ये. शंभर झाडं तर गेलात मित्रांनो असे. म्हणून आता तुम्ही तर कृषी सेवा केंद्रामध्ये तर औषध आणायला गेल्यात तर मग त्यांना म्हणाल औषधं देईल उगं महागडे मित्रांनो, त्याच्यानं काही होत नाही. आता तुम्ही रेग्युलर औषधं वापरा, ह्याच्यासाठी काही नाही होत. याला फुलकिड्यानं केलं मित्रांनो, हे झाडच केलं मित्रांनो. आता हे आहे ते बोंड फुटून जातील, मग याचे पानं वगैरे गळून जातील मित्रांनो. हे बाकीचं आहे ते उशीरला बोंड येतील मित्रांनो. हे बघू शकता, हे चांगलं आहे मित्रांनो. आणि हे बघा आपल्यामध्ये कमीत कमी दोनशे झाडाला असं झालं मित्रांनो. आता आपण तर हे औषध आणायला गेला तर ह्याचं काही होत नाही. आता ह्याचं गेलेच मित्रांनो, हे ह्याला काही फरक पडत नाही आता औषध मारून बी. आता हेच झालं तेच झालं म्हणतील दुकानदार मित्रांनो, तसं काही होत नाही. पडल्याला पडलं, गेल्याला गेलं मित्रांनो ते झाड. आता दोनशे तीनशे झाडं गेल्यात मित्रांनो. पाणी बी जास्त आहे आणि फुलकिडा आहे मित्रांनो. नसतं सगळे झाडं जात होते. बघू शकते. आणि बी वल्ली आहे, एवढं उमाटचं रान असून आणि हडकायला तयार नाही मित्रांनो. हलकी जमीन आहे, बरं आहे आपली जमीन पाणी धरत नाही मित्रांनो. पाणी धरल्यावर तर तुम्ही म्हणशाल की इकडल्याच इकडे नाही मित्रांनो फुलकिडा वगैरे इथं एक आहे, इकडे नाही मित्रांनो. आपलं दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे, त्याला ड्रेचिंग करावं लागते, टायकोडर्मा बायोमिक्स ते शेड्यूल आहे मित्रांनो. तुम्ही यूट्यूबवर बघत असाल परंतु आता औषध आणून काही उपयोग होत नाही मित्रांनो. ते औषध दोन महिन्याच्या अगोदर दिलं पाहिजेत आपल्याला, दोन महिन्याच्या वर झाले मित्रांनो. एक महिन्याला पंधरा दिवसाला ड्रेचिंग तर आपण केलं तर ते कंट्रोलमध्ये येते. आता ड्रेंचिंग करून बी काय उपयोग होत नाही. हे बघू शकता आपल्या झाडाखाल्लं उंची जास्त वरले, आपण शेंड मारलं होतं, बघू शकता शेंडे मारला तिथून, हे शेंडे मारले मित्रांनो इकडे. हे झाडामुळे जास्त वाढले मित्रांनो. लिंबाचं झाड आहे ना हे एक आहे, पातेगळ बी होती मित्रांनो झाडाच्या खाली आणि वाढ बी जास्त आहे. पलीकड वाढ नाही मित्रांनो. कुजी वाडापर्यंत चांगला आहे कापूस, बऱ्यापैकी बोंड तयार झालं. तीन बाय एकवर लावण आहे मित्रांनो. आता फक्त बोंडाळीसाठी वगैरे औषध मारू शकता तुम्ही, परंतु फुलकिडीसाठी आता काही उपयोग होत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी औषध आणू नका, काहीतरी दुकानदार गेल्यावर भलतंच देईल, चार पाच हजाराचं बिल करेल मित्रांनो. इकडे नाही मित्रांनो तो तर बी आहेत मित्रांनो चार पाचशे तीनशे तर असतील झाड आरामशीर. फुलकिडी लागलेली. आपण स्प्रे घेणार आहोत. नैसर्गिक पातेगळ होती. अशी आहे मित्रांनो आपली कापशी. असं पाणी काढून दिलं इथून.